जय मित्रांनो, मी हर्षद सर. आज आपण शिकणार आहोत. बघा, तुम्ही पाहिलं असेल यूट्यूबमध्ये एक कालची एक यूट्यूब व्हिडिओ आपण व्हिडिओ सोडली होती. त्या व्हिडिओमध्ये मुंबईमध्ये जे का आता ग्राउंड चालू आहे मुलांचं, त्या मुलांमध्ये ग्राउंड जाण्या जाण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टीची गरज पाहिजेत, कोणत्या कोण कोणत्या कोणत्या गोष्टी घेऊन गेलं पाहिजेत, अशी आपण एक व्हिडिओ टाकली होती. त्याच व्हिडिओमध्ये एका एक एका मित्रांनी कमेंट केली की सर, आम्हाला गोळा कसा टाकायचा आणि गोळा कसा फेकल्यानंतर कसा आउट ऑफ पडेल हे आम्हाला शिकवा तुम्ही. त्याच घेऊ आपण त्याच कमेंटला पाहून आज व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, आज जर पाहिलं आपण तर मुलांसाठी जर पाहिलं तर साडेआठ मीटरचा जेव्हा आपण गोळा फेकू तेव्हा पंधरापैकी पंधरा मार्क आहेत. ज्या ज्या मुलांचे फिजिकल झालेत त्यांचं ठीक आहे, पण ज्यांचे कोणाचे फिजिकल बाकी आहेत त्यांच्यासाठी छोटीशी कमेंट आहे. आणि दुसरी गोष्ट, जी आत्ता नवीन जे ह्या भरतीच्या प-, प्रवाहामध्ये येतात ह्या मुलांसाठी सगळ्यात जास्त प्रेरणादायक आणि मजबूतसाठी हा व्हिडिओ आपण घेऊन येत असेल. मित्रांनो, तुम्ही पाहत असाल, तुम्ही इकडं इकडं दाखवायचा, इथं तुम्ही पाहत असाल ही सगळ्यात पहिली जी रेस तुम्हाला दिसती इथं, ही सगळ्यात पहिली रेस दिसते तुम्हाला दिसती, हे पंधरा मार्काची, म्हणजे साडेआठ मीटर फेकल्यानंतर आपल्याला पंधरा मार्क भेटणार आहेत. दुसरी जी रेष आहे, ह्या पहिल्या रेषेपासून दुसरं रेष आपण जर आपण गोळा गावाकडे फेकत असाल तर हे अंतर ध्यानात ठेवा. पहिलं साडेआठ मीटर, दुसरं साडेआठ मीटरनंतर साठ सेंटीमीटरने जेव्हा कमी होईल तेव्हा बारा मार्काचं, परत त्याच्यामधून साठ सेंटीमीटर कमी होईल तेव्हा दहा मार्क, परत त्याच्यामधून, अ, साठ सेंटीमीटर कमी होईल तेव्हा आठ मार्क. तुम्ही पाहत असाल मी आठ मार्कापर्यंत मार्किंग केली आणि पुन्हा मी तुम्ही जर पाहत असाल तर तिथं तुम्ही सहा मार्काचं, जर ह्या रेषेपासून परत साठ सेंटीमीटर मार्क घेतलं तर तिथं आपल्याला सहा मार्क पडतील. पण बऱ्याच जे काय नवीन मुलगा जरी असेल किंवा कोणता मुलगा असेल तर त्याचा सहा, अ, अ, जे काय दहा मार्काच्या आतमध्ये गोळा पडत नाही, त्यामुळं आपण आठ मार्कापासून पुढं गोळा कसा आउट ऑफ पडेल हे सगळ्याची आपण काळजी घेतो. चला तर आपण गोळा फेकण्यासाठी आपण कोणत्या कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत, या इकडे तुम्हाला इथे गोळा दाखवतो. या पुढं मित्रांनो, गोळा फेकण्यासाठी दोन गोळे असतात, एक मुलींचा एक गोळा असतो आणि मुलांचा एक गोळा असतो. बऱ्याच मुलांची कमेंट असते मित्रांनो, तुम्ही जर पाहत असाल बघा, माझ्या डाव्या हातामध्ये हा, हा मुलांचा गोळा आहे आणि उजव्या हातामध्ये हा मुलींचा गोळा आहे. हे दोन गोळे आहेत. ह्या दोन गोळ्यामधून आपल्याला सगळ्यात जास्त जे पोलीस भरतीवाले जे मुलं भरतीची तयारी करतात ह्या मुलं ह्या गोळ्या कोण शिकायचं काय आणि ह्या गोळ्या कोण काय शिकायचं आहे. ज्या ज्या मुलांच्या गोळ्याचा हाईट जात नसेल, ज्या ज्या मुलांची गोळ्याचा आपल्या लांबी वाढत नसेल किंवा आउट ऑफ पडत नसेल, अशा मुलांसाठी जर आपण जर आपल्याला जर प्रेस होत नसेल तर मुलींचा गोळ्या घ्या पाहिजेत. ह्यासाठी आपण हा नंतर व्हिडिओ काढणार आहोत ह्या गोळ्याचा. पण आता आता आपण शिकणार आहोत अगोदर काय शिकणार आहेत, ह्या मुलींच्या गोळ्यांचं, मुलांच्या गोळ्यांचं. हा गोळा आहे, तुम्ही जर पाहत असाल बघा, तुम्ही दिसत तुम्हाला सगळ्याला हा गोळा आहे. आपण जेव्हा गोळा फेकायचा आहे ना आपला, सगळ्यात प्रथम जेव्हा आपला गोळा फेकायचा आहे ना तेव्हा फक्त एकच गोष्ट डोक्यात पाहिजे आपल्या, गोळा धरायचा कुठं आणि धरायचा कसा आणि फेकायचा कसा ही आपल्या डोक्यात पाहिजेत. मग डोक्यात पाहिजेत ना, मग डोकं अगोदर एक वापरायचं की माझा गोळा आउट ऑफ पडण्यासाठी मी अगोदर कसा गोळा पकडा पाहिजे. आपण सर्वजण बरेच नव्वद टक्के मुलं, नव्याण्णव टक्के मुलं गोळा हा उजव्या हाताने फेकत असतील. नव्याण्णव टक्के मुलं गोळा हे उजव्या हाताने फेकत असतील. जर पकडायचा असेल तर तुम्हाला दिसतोय हे जे आपल्या हाताचे बोटाचे जॉईंट आहेत, हाताच्या बोटात जो काय जो काय जॉईंट आहे हा हा जॉईंटवरती आपला गोळ्याचा पूर्ण भार पाहिजेत. तो कसा बघा, मी गोळा धरला एवढं, इथं गोळा मांडला दिसतोय, तिच्या खालून हात लावला, मग दिसतो तुम्हाला हा हा गट दिसतो का, माझा हा भाग एवढा दिसला काय, बरोबर ना. हा घट्टमध्ये आपला गोळा पकडा पाहिजे. म्हणजे जेव्हा इथं आपण मजबूतमध्ये गोळा पकडत नाही तर मजबूतमध्ये ह्या जेव्हा मजबूतमध्ये गोळा पकडू ना तेव्हा आपला गोळा लावायचा, कानापाशी लावायचा आणि या कानापासून आपल्याला पुढं पुश करायचा ध्यानात राहून द्या, बरोबर ना. चला तर आपण आता गोळ्याच्या रिंगणामध्ये जाऊन आपण गोळा शिकूया. ओके मुलांचं तुम्ही रिंगण पाहत असाल, हे पूर्ण गोल रिंगण आहे. ह्या रिंगणाच्या कधी पण गोळा फेकायच्या विरुद्ध दिशेने तुम्ही आतमध्ये घुसणार आहेत. तुम्ही आतमध्ये घुसल्यानंतर सर्वात प्रथम एक गोष्ट ध्यानात ठेवायची, कधी पण जेव्हा तुम्ही आतमध्ये जात असाल, ही बेसिक गोष्ट आहे सर्व मुलांसाठी, ही बेसिक गोष्ट आहे सर्व मुलांसाठी. जेव्हा तुम्ही रिंगणाच्या आतमध्ये घुसत असाल तेव्हा तुम्ही रिंगणापासून जेव्हा तुम्ही गोळा पुढं पुश करणार, तुमचा गोळा फेकून झाल्यानंतर हे जे काय रिंगण आहे, ह्या रिंगण ह्या रिंगणाच्या मध्यबिंदूपासून तुम्ही पाठीमागं बाहेर निघणं गरजेचं आहे. ह्या रिंगणाच्या मध्यबिंदूपासून पाठीमागं निघणं गरजेचं आहे, तेव्हा तुम्हाला गोळा तुमचा फॉल न दिला जाणार, बरोबर ना. मग तुम्ही ध्यानात ठेवायचं आहे कधी पण आपल्याला गोळा फेकायचा आहे ना, तर हे गोळा आपला फेकून जेव्हा इथून पुश होऊन पुढं जाईल ना गोळा, तेव्हा ह्या रिंगणाच्या पाठीमागून घ्यायचा आपल्याला. आता आपल्याला गोळा फेकायचा आहे, तुम्ही सर्वजण पाहत असाल, चूक कोणती करायची नाही. गोळा फेकत असताना पहिली गोष्ट मी तुम्हाला गोळा साईडला काढून शिकवतो. पहिली गोष्ट, गोळा तुम्ही हातात पकडला, तुम्ही गोळा फेकत असताना ही ध्यानात ठेवायचं, हे खाली वाकायचं नाही. पहिली गोष्ट, हे हा सगळ्यात चुकीचे नियम. गोळ्याचे तीनच नियम ध्यानात ठेवा कधी पण, गोळ्याचे तीन नियम ध्यानात ठेवा. पहिली गोष्ट, गोळा पकडलाय, फेकायच्या टायमाला खाली वाकले तर गोळा आपल्या गोळ्याला विशेष प्रकारची हाईट जाणार नाही. हाईट न गेल्यामुळं गोळा आउट ऑफ पडू शकत नाही आणि गोळा आउट ऑफ नाही पडला तर आपल्याला पंधरा मार्क भेटत नाहीत, आपल्याला दहा मार्क किंवा बारा मार्कावर समाधान घ्यावं लागतं. बऱ्याच मुलांचं वारंवार वारंवार फेकून फेकून सुद्धा गोळा आउट ऑफ पडत नाही. न फेकण्याचे कारण एक एकच कारण आहे, आपण नीट फेकत नाही. नीट न फेकल्यामुळं काय होतं, गोळा आउट ऑफ पडत नाही. मग गोळा फेकायचा कसा, हा पहिली गोष्ट. गोळा जेव्हा फेकायचा आहे तेव्हा माझी डायरेक्शन बघा, दिसतं तुम्हाला, ही डायरेक्शन तुम्हाला पाहिजे, हा डायरेक्शन होऊन ह्या डायरेक्शन तुमचा गोळा सुटला पाहिजेत. कोणत्या ह्या डायरेक्शनला घेऊन हा गोळा सुटला पाहिजे, बरोबर. मग तुमचा गोळा ज्या टाइम फेकायचा आहे, आपल्याला दिसतंय आपल्या उजव्या साईडचा उजवा कान दिसत असेल आणि उजवा कोपूर दिसत आपल्या सगळ्याला, उजवा कान आणि उजवा कोपूर आपल्या दिसत असेल. मी गोळा कुठं पकडला, माझ्या कानापाशी पकडला. माझ्या कानापाशी पकडून मी पूर्ण रोटेशनमध्ये आलो आणि इथून मी सरळ पुश केला पुढं, तर माझा गोळा शंभर टक्के निश्चितपणाने माझा गोळा आउट ऑफ पडू शकतो. पण हा ही झाला आपला गोळा आउट ऑफ पडण्याची मुवमेंट. पण तुम्हाला मी पहिली सांगितली खाली वाकायचं नाही. दुसरी दुसरी गोष्ट, गोळा जेव्हा फेकायचा आहे आपल्याला तेव्हा जिथं पकडला आपण गोळा तिथून आपला हात मागं नाही आला पाहिजे, तिथून आपला गोळ्याचा हात मागं नाही आला पाहिजे. जर गोळ्याचा आपला हात मागं आला तर गोळा पुढं जाणार नाही आपला, तर गोळा आपला पुढं जाणार नाही. गोळा हात मागे घेतला तर गोळ्याला जेवढी प्रकारची विशेष प्रकारची जी काय गती पाहिजेत ही आपल्या गोळ्याला गती भेटणार नाही आणि गती न भेटल्यामुळं गोळा आपला आउट ऑफ पडू शकत नाही. त्यामुळे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ध्यानात ठेवा, बरोबर. दुसरी पहिली गोष्ट झाली खाली वाकायचं नाही, दुसरी गोष्ट आपण मागं हात घेत नाही. तिसरी गोष्ट जी तिसरी गोष्ट आपल्याला जी करायची तिसऱ्या गोळ्यात टायमाला गोळा आपल्याला फेकायचा आहे तर गोळ्याला आपल्याला जेव्हा इथं सोडायचा ना, हाच गोळा ह्या जागा सुटला तर आपला आउट ऑफ पण आहे. पण आपण जर हात वरती घेतला, कानाच्या वर हात काढला तर गोळ्याला फक्त हाईट जाईन, आउट ऑफ जाणार नाही. त्यामुळं सगळे कधी पण ध्यान ठेवा, आपला गोळा हा कानापासूनच सरळ पुढं सुटला पाहिजेत, बरोबर. ह्या सगळ्या ह्या तीन गोष्टी निगेटिव्ह, पहिले वाकायचं नाही, दुसरं हात पाठीमागे घ्यायचं नाही, तिसरं हात वर काढत नाही. ह्या तीन गोष्टी सोडून आता करायची ती गोष्ट कोणती? करायची ती गोष्ट ही की आता गोळा मला फेकायचा ना, सगळ्यात पहिली माझी मानसिकता बनवणार मी. मी जेव्हा माझ्या रिंगणामध्ये येणार ना, मी जेव्हा माझ्या रिंगणामध्ये येईन ना, बघा तुम्हाला दिसते माझ्या माझ्यापाशी साईडला गोळा तुम्ही भरतले गेले तर तुमच्या साईडला सगळ्यात पहिली गोळा असेल साईडला, बरोबर. तुम्हाला रिंगणामध्ये जायचं आहे ना, सगळ्यात पहिली गोष्ट एक गोष्ट ध्यानात ठेवा, आपण आपण ज्या जागेवर जाणार, आपण सोळाशे मीटर पळायला जाणार, शंभर मीटर पळायला जाणार, गोळा फेकायला आहे, त्या जागेवर दर्शन घेऊन आतमध्ये जायचं आपला. जेव्हा गोळा फेकायचा ना तर तुम्ही डायरेक्ट दर्शन घेऊन आपण आतमध्ये जायचं बिनधास्तपणे. कारण की का तर आपलं भवितव्य ह्या पंधरा मार्क आपलं भवितव्य घडणार आहे. मग भवितव्य घडणार आहे ना, तर मग मी इथं दर्शन घेतलं आणि मग मी निघालो होता, गोळा घेऊन निघालो होता. मला मला कळलं तर मला गोळा आउट ऑफ फेकायचा आहे. पण गोळा फेकायच्या आधी जे फक्त एक चार पाच सेकंद आपल्या गोळा उजव्या हातात आला पाहिजे. ज्या हाताने गोळा फेकायचे ना त्या हातामध्ये पाच ते सहा सेकंद गोळा आला पाहिजे, जास्त गोळा नको आपल्याला. तर बघा मी राहिलो उभा, तर मी तुम्हाला वर सगळ्यात वर आपण तुम्हाला शिकवणार स्टँडिंग गोळा कसा फेकायचा. बघा मी उभा राहिलो, पण ते माझा जो काय खाण्याचा जो काय डिस्टन्स आहे हा डिस्टन्स माझ्या पायामध्ये घेतला आणि त्याच्यापेक्षा एक अर्धा फूट थोडा पाय मी बाजूला घेतला आणि मी गोळा फेकण्यासाठी झालो होता सज्ज, बरोबर. आता माझ्या हातात डाव्या हातात गोळा आहे, मी डाव्या हातात मला गोळा पकडून पुढं पुश करायचा आहे. डाव्या हातात गोळा आहे माझ्या, हा गोळा घेऊन मला पुश करायचा आहे, बरोबर. आता मी घेतो उजव्या हातामध्ये गोळा, दिसतो आपला गोळा, बघा तुम्ही तुम्हाला दाखवला फेकायचा. हा गोळा घेऊन मी आता पुढं पुश करणार आहे, दिसतं आपल्याला गेला. आता इथं बघा फक्त फोल्ड झाला आहे आणि मी फक्त बॉडी काय करणार आहे, स्ट्रेट करून पुढं सोडणार आहे गोळा, बरोबर. गोळा कुठं पडला, गोळा कुठं पडला, आउट ऑफच्या पुढं पडला. म्हणजे गोळा फेकायचा असेल ना तर पहिली मानसिकता बनवा की माझा गोळा हा काय होणार आहे, मागं पडणार नाही. माझा गोळा हा माझा गोळा हा काय होणार आहे, मागं पडणार नाही, मागं पडणार नाही, बरोबर ना. माझा गोळा हा इथूनच पुश होतोय. डायरेक्ट फोकस माझ्यापाशी करा, पुढं फोकस करू नका, बरोबर. डायरेक्ट बघा, फक्त माझ्या हातावरती फोकस करा, पूर्ण बॉडीच्या वरती. बॉडीची लँग्वेज बघा, बॉडीची लँग्वेज बघा, बॉडीची लँग्वेज बघा, बरोबर ना. दिसायला माझ्या बॉडीची लँग्वेज बघा, दिसते आपल्याला. इथूनच फक्त मी पुश करतोय पुढं, ओके, फक्त सरळ पुश करतोय, बरोबर ना. हा पुश सरळ करतोय ना तो माझा गोळा गेला पाहिजे. जर तू इथे जवळ येते येऊन मग परत आणखी जवळून घेऊन या, बरोबर ना. या इकडं गोळा द्या, फेका खालून, दिसतो तुम्हाला. ही झाली तुमची जवळ येऊन फेका करायची गोळा. ओके, दिसतं आपल्या सगळ्याला. आता डायरेक्शन बघा, आता हा कॅमेरा तुम्हाला एक समोर व्हिडिओमध्ये आपल्याला बऱ्यापैकी समजत असेल तर हा आता एक समोरून कॅमेरा घेतला आहे, तुम्हाला दिसतंय सगळ्याला. आता एकदम मोमेंट दिसतंय सगळ्या की बघा, हिथनं फक्त घेऊन काय करतोय, सरळ पुश करतोय पुढं. हा काय झाला आपला, पुश करून आपण करतोय गोळा फक्त पुढं सोडतोय आपण गोळा, बरोबर ना. पुढं सोडल्या जागेवरूनच फक्त पुश करून आपण गोळा करतोय. फक्त ह्याला न स्टेप घेता फक्त हाताने झटका देतोय आपण, झटक्याबरोबर गोळा खालून फेक ना, बरोबर ना. झटक्याबरोबर आपला गोळा होतोय. आता हा झाला जागेवरून फेकणं. आता आपण जर आपण जर शिकतो आपण स्टँड स्टेपवरती गोळा. आता बघा, तर सगळ्या मुलांचं बघा दिसतो आपल्याला स्टेप. आता मी इथे गोळा पकडला बघतो, बरोबर. माझा जर स्टेपमध्ये गोळा फेकायचा आहे, मी जाऊ इथून जाणार आहे पुढं. हा गेला मी फक्त स्टेपवर, ज्या पद्धतीने तुम्ही कसं जागेवरून तुम्ही ज्या पद्धतीने फेकताय गोळा त्याच पद्धतीने आपल्याला फक्त काय करायचं, हाताला झटका द्यायचा आहे पुढं, झटका फेक खालून. ज्या पद्धतीने तुम्ही फेकतात, तुम्ही ज्या पद्धतीने तुम्ही गोळा फेकला असता ना त्याच पद्धतीने फक्त आपल्याला करायचं आहे स्टेपवरती गोळा फेकायचा आहे, बरोबर. पुन्हा एक गोळा बघा तुम्ही स्टेपवरती पकडण्याची मोमेंट बघा कुठे आहे, कान इथं आहे, माझा गोळा पण इथंच आहे, कान इथं गोळा इथं, मी कानापाशी काय केलं आहे, गोळा मांडलाय, फक्त गोळा कानावरती मांडला नाही किंवा मानावरती मांडला नाही, इथून फक्त मी काय करतोय गोळा घेऊन पुढं होतोय, बरोबर. म्हणजे हे झालं ध्यानात प्रश्न करत, आपला जितका गोळा पुढं जाईल, जितका गोळा पुढं जाईल, बरोबर ना, जितका गोळा पुढं जाईल तितका गोळा आपला पुश मागून जितका आपण करू तितका गोळा आपला पुढं जाणार आहे. हे झालं आपलं गोळ्या फेकण्याचं. पण बरेच मुलं असे आहेत की त्यांचा गोळा अनेक पण जात नाही, अनेक पण जात नाही, बरोबर ना. मग दुसरी गोष्ट करायची का अनेक करायची ती ही गोष्ट की जो मुलींचा गोळा, तो तुम्हाला मी दाखवतो मुलींचा गोळा आता, बरोबर. हा आहे मुलींचा गोळा. ह्या गोळ्याने आपल्याला प्रेस झटका बसला पाहिजे गोळा फेकताना. काय झालं पाहिजे ह्या गोळ्याने झटका, आपण जेव्हा आपण मोठ्या मुलांचा गोळा फेकतो ना तो आपल्या हातात झटका बसत नाही बऱ्यापैकी मुलांच्या. मग ह्या छोटा गोळा घेऊन झटका कसा शिकायचं बघा, गोळा छोटा आहे, ह्या गोळा घेऊन शिकायचं कसं बघा. इथं गोळा मांडला, पकडला, फक्त प्रेस करतो बघा मी काय केलं, जागेवर फक्त पुढं झटका दिला, गोळा कुठं पडला जाऊन पार डायरेक्ट बारा दहा दहा बारा तेरा मीटरवरती, बरोबर ना. तो मुलींचा गोळा होता, बरोबर ना. हा पण मी परत मी दुसरा मुलींचा गोळा घेतो, हा बी दुसरा मुलींचा गोळा आहे. ह्याच पद्धतीने आपला गोळा फेकायचा आहे पुन्हा आपण, दिसायला हा झटका आपल्याला नक्कीच करायचा आहे. ह्या झटक्याने आपल्याला होणार आहे गोळ्याची गती आणि स्टेप.
ह्या पद्धतीने आपण जर गोळा फेकत असाल आणि जर ह्या पद्धतीने आपण झटके दिला गोळा पूर्ण पूर्ण मोमेंटमध्ये झटका बसला गोळा तर आपला गोळा आउट पडला, किंचित पण मागं होणार नाही, नक्कीच गोळा आपला पुढं आउट पडेल. आणि जर मित्रांनो आपण जर हा व्हिडिओ आपल्याला आवडलाच तर ह्या व्हिडिओला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जो मित्र गावाकडे जो प्रॅक्टिस करतोय ह्या मित्राला नक्कीच शेअर करा आणि त्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कमेंट करा, जो आपल्याला पुढचा व्हिडिओ कोणत्या पद्धतीचा पाहिजेत त्या पद्धतीने कमेंट करा. जय हिंद.